गुंजाळवाडी बेल्हे येथे ऊसाची तोडणी सुरू असताना दत्तात्रय सखाराम गुंजाळ यांच्या ऊसाला आग लागली. त्यात सुमारे 1.5 एकर ऊस जळाला व त्यांच्या शेजारी राजेंद्र गंगाधर गुंजाळ यांची तोडणीस आलेली द्राक्ष बागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुमारे 500 झाडे जळाली. यात त्यांचे 3 ते 4 लाखाचे नुकसान झाले आहे. ट्रॅक्टरच्या साहाय्याने बागेला पाणी मारण्याचा प्रयत्न होताना दिसत आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे Eye One न्यूजचे प्रतिनिधी गणेश चोरे यांनी. नगर कल्याण हायवेवरती गुंजाळवाडी या गावाच्या हद्दीमध्ये आज दुपारी 12च्या दरम्यान एका ऊसाच्या क्षेत्राला आग लागली आणि ऊसाच्या क्षेत्राला लागूनच एक द्राक्षाचा बाग होता, त्या बागेलाही त्याचं नुकसान झालेलं आहे. आपल्या समवेत ते द्राक्ष बागायतदार आहेत, आपण त्यांना विचारूया. ताई, तुमचं नाव काय
सुरेखा राजेंद्र
आणि किती झाडांचं नुकसान झालेलं आहे तुमचं?
कमीत कमी 500 ते 600 झाडांचं नुकसान झालेलं आहे.
किती रुपयाचं नुकसान झालं असेल?
कमीत कमी 3 ते 4 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
3 ते 4 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आपण ज्यावेळेस माल पिकवतो ताई, की आपल्या मुलाला खाऊ घालत नाही, परंतु त्या झाडाचं रक्षण केलं जातं आणि असं झाड जर आपल्या डोळ्यादेखत जात असेल त्याबद्दल काय वाटतं?
त्याबद्दल मला आता बोलता येणार नाहीये. मी अक्षरशः माझ्या मुलांना जेवायच्या मागे ठेवून झाडांची रक्षा करत असते नेहमी आणि मी स्वतः बाग हँडल करते, त्यामुळे मला खूप वेदना होत आहेत.
या माऊलीच्या डोळ्यातले अश्रू पाहून आपणाला तिने केलेल्या कामाबद्दल जाणीव व्हावी एवढी अपेक्षा या निमित्तानं. दुष्काळाच्या झळा आता चालू झालेल्या आहेत. आज पिण्याच्या पाण्याची भ्रांत असताना आणि हातातोंडाशी आलेला घास आपण जर पाहिलं तर द्राक्षाच्या बागेला घड लागलेले आहेत, त्याला कागद सुद्धा गुंडाळून ठेवलेले आहेत आणि इतकं जपलेलं असताना त्या द्राक्ष बागेचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर ज्या ऊसाला आग लागली होती त्या ऊसाच्या फडाचे मालक आपल्या समवेत आहेत. कशामुळे आग लागली ऊसाला?
रोडच्या बाजूने आग लागली, कशी लागली ते काय आम्हाला माहिती पडलं नाही काही, पण शक्यतो की जे रोडने जे लोक जातात सिगारेट वगैरे ओढतात त्याने अशी बाजूला फेकून दिला असावा आणि गाडी पुढे गेली, गाडीच्या पाठीमागच्या हवेने कदाचित ती सिगारेट म्हणा किंवा विडी म्हणा उंच हवेत उडाली असेल आणि ती ठिणगी ऊसाच्या बागेमध्ये गेली, ऊसामध्ये गेली असा तर्क वाटतो.
म्हणजे असा तुम्हाला तर्क वाटतो की वाटेच्या वाटसरूचा हा हलगर्जीपणा आहे आणि त्यांनी त्याच्या व्यसनापायी किंवा त्याच्या हलगर्जीपणाने ऊसाच्या क्षेत्रामध्ये विडी काडी टाकली असेल आणि त्याची आग लागली असावी. किती रुपयाचं नुकसान आहे तुमचं?
तरी 2, 2.25, 2.5 लाख रुपयाचं.
याच्या बाबत तलाठी किंवा महसूल याच्यामध्ये कुणाला कंप्लेंट केली का?
तलाठी.
तलाठी येऊन गेले.
तलाठी येऊन गेले. आपल्या समवेत या गावचे लोकनियुक्त सरपंच आहेत लवशेठ गुंजाळ. लवशेठ, मला सांगा की आता आपण प्रत्येक ठिकाणी पाहतोय की आता बऱ्याच वेळा अशा घटना घडलेल्या आहेत की ऊसाला आग लागते. तर यांनी सांगितल्या प्रकारे बुवा एखाद्या माणसाचा हलगर्जीपणा झाला असेल, परंतु काही ठिकाणी खोडसाळपणा पण केला जातो, याबाबत काय तुम्ही सांगा?
नाही, खोडसळपणा आता तो काय आता एखाद्याचं जर त्याला अक्कल जर नसेल तर तो खोडसळपणा एखादा चांगला माल आहे आणि हा ऊस खरोखरच चांगला होता मळ्यामध्ये. आणि आता एक तर उन्हाळ्याची इतकी तीव्रता आहे, प्यायला पाणी नाही, पण कॅनलवरून यांच्या पाईपलाईन असल्यामुळे यांचा ऊस अत्यंत चांगला हिरवागार होता. आणि ते म्हणजे जनावरांना पाणी आम्ही जवळजवळ म्हणजे जनावरांना सुद्धा पाणी प्यायला नाही, पण या ऊसाची ठेप या शेतकऱ्यांनी चांगली ठेवली. आणि आता रस्त्याने जाताना इथून आता हायवेला ऊस आहे, गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या, आता कोणी आता आम्हाला काही कोणत्यावर संशय नाही, पण एखाद्या मोटरसायकल किंवा गाडीमधून एखाद्या सिगरेट टाकून दिली असेल आणि नेमकी रोडच्या कडेला ऊस असल्यामुळं तो पेटला याचा असेल. आणि वारंवार अशा घटना घडतात, म्हणजे इलेक्ट्रिक बोर्डाचा सुद्धा याच्यामध्ये तारांच्या याच्यामुळं हलगर्जी तारला तार लागली, त्याच्या घर्षणामुळे सुद्धा काही टायमाला ऊस पेटले जातात.
तार आहेत का?
हे जे आता क्षेत्र आहे हे किती एकरचं क्षेत्र आहे?
ते जवळजवळ 1 हेक्टर 1.5 एकर क्षेत्र आहे, 60 गुंठ्याचं.
प्रेक्षक लक्षात घ्या, कालपासून ऊसाची तोड चालू आहे आणि आज आणि उद्या 2 दिवसामध्ये ऊस हा पूर्ण तुटून जाणार होता. आणि प्रत्येक शेतकऱ्याचं काहीतरी नियोजन ठरलेलं असतं की आपला हे ऊसाचं बिल आल्याच्या नंतर आपण काय करायचं आहे, हे नियोजन मात्र या जळीत कांडामुळं कोलमडून पडलेलं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गाडगेसह मी गणेश तोरे, I1 news, Gunjalwadi.